ही कथा तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचं सामर्थ्य ठेवते, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. एका जंगलात एक इच्छापूर्ती झाड होतं. एक असं झाड ज्याच्याजवळ तुम्ही जीही इच्छा मागणार ती पूर्ण होईल. पण त्या झाडाबद्दल खूप कमी लोकांना माहिती होतं, कारण त्या घनदाट जंगलात खूप कमी लोकं जायची. एकदा एक कलाकार त्याच जंगलातून जात होता आणि जात असताना तो थकून एका झाडाखाली बसला आणि योगायोगाने ते तेच इच्छापूर्ती झाड होतं. पण त्याला त्या झाडाबद्दल काहीही माहिती नव्हतं. त्याने घरून काहीतरी टिफिन वगैरे आणला होता. तो तिथे बसला आणि त्याने जेवण केलं आणि जेवण करून तो तिथेच झोपी गेला. पण जसंही त्याला जाग आली तोपर्यंत सायंकाळ झाली होती आणि सायंकाळी त्या जंगलातून बाहेर पडणं कठीण होतं. म्हणून त्याने ठरवलं की आजची रात्र इथेच व्यतीत करायची. अंधार खूप असल्यामुळे तो कुठे जाऊही शकत नव्हता. आणि जसंही रात्र झाली त्याला खूप भूक लागली आणि मग त्याच्या मनात इच्छा जागृत झाली काहीतरी खाण्याची. त्याने विचार केला की किती छान होईल जर मला काहीतरी खायला मिळालं तर. आणि तेवढ्यातच त्याच्यासमोर त्याला जे काही खावंसं वाटत होतं ते सगळं काही प्रकट झालं आणि ते भोजन त्याच इच्छापूर्ती झाडामुळे तिथे प्रकट झालं होतं. त्या कलाकाराला खूप भूक लागली होती, म्हणून त्याने कोणताही इकडचा तिकडचा विचार केला नाही. त्याने लगेचच जेवायला सुरुवात केली. जसंही त्याचं जेवण झालं लगेचच त्याला काहीतरी पिण्याची इच्छा झाली आणि बघता क्षणी त्याच्यासमोर दोन सरबताचे ग्लास प्रकट झाले. त्याला आश्चर्य वाटलं. त्याने लगेचच ते सरबत पिऊन टाकलं. त्याला आश्चर्य वाटत होतं, पण त्याने जास्त विचार केला नाही. रात्र झाली होती, त्याला खूप थंडी वाजत होती, म्हणून त्याने विचार केला की किती छान होईल की जर इथे माझ्याजवळ ब्लँकेट आलं तर. आणि लगेचच त्याच्यासमोर ब्लँकेट प्रकट झालं. त्याने लगेच ते स्वतःला पांघरलं आणि तो झोपी गेला. आणि झोपता क्षणी त्याच्या मनात विचार यायला लागले की हे सगळं कसं काय घडतंय, असं कसं घडू शकतं, इथे कोणी भूत तर नसेल ना? आणि मग काय, विचार तर केला गेला होता भूताचा, आता भूत तर येणारच. आणि अगदी तसंच झालं, त्याच्यासमोर भूत प्रकट झालं. तो खूप घाबरला आणि त्याने विचार केला की आता हे भूत मला खाऊन तर नाही टाकणार ना? आणि मग काय, तसंच झालं. विचार तर केला गेला होता खाऊन टाकण्याचा आणि बघता क्षणी त्या भूताने त्या कलाकाराला खाऊन टाकलं. मित्रांनो, हे सगळं झालं त्या इच्छापूर्ती झाडामुळे. जो त्याच्या खाली राहून जे विचार करेल ते तो पूर्ण करतोच. मित्रांनो, ही गोष्ट त्या कलाकाराची नाही, त्या इच्छापूर्ती झाडाची नाही, तर ही गोष्ट आहे आपली आणि आपल्या मनाची. आपलं तेच मन जे आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचं सामर्थ्य ठेवतं. मित्रांनो, आपलं मन हे या जगातलं सगळ्यात मोठं इच्छापूर्ती झाड आहे. आपण जसे विचार करू तशाच कृती तो आपल्याकडून करून घेईल आणि तसंच आपलं भविष्य घडेल. मग आता तुम्हाला ठरवायचं आहे, जर तुम्हाला तुमचं आयुष्य निगेटिव्ह हवं असेल तर निगेटिव्ह विचार करा आणि जर तुम्हाला तुमचं आयुष्य पॉझिटिव्ह हवं असेल तर चांगले विचार करा. पण आपण असे विचार करत नाही, आपण निगेटिव्हच विचार करतो. पाऊस पडतोय तर आपण विचार करतो की मी आजारी पडणार नाही ना, आणि आपण आजारी पडतो.
अभ्यास करताना असा विचार येतो की मी फेल तर नाही होणार ना, आणि मग त्या विचाराने आपला अभ्यासच होत नाही आणि मग आपण फेल होऊन जातो. एखादा बिझनेस, एखादं काम सुरू करायच्या आधी आपण विचार करतो की मला यात अपयश येणार तर नाही ना, आणि मग यामुळे आपल्या त्या कामात मनच लागत नाही आणि आपल्याला खरोखर अपयश येतं. म्हणूनच तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ना त्याचा विचार करा आणि मग तुमचं हे इच्छापूर्ती मन तुमच्याकडून तशाच कृती करून घेईल आणि तुमचं आयुष्यसुद्धा तसंच घडेल.